Man dhaga dhaga jodate nava या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, सार्थक आणि आनंदी पुन्हा तर घरी आलेले असतात, पण सुधा आता नवीनच नाटक सुरू करताना दिसत असते. सुधा घराच्या बाहेर उभी असते आणि सार्थक तिला विनवणी करत म्हणतो, आई प्लीज घरात चल ना. तर सुधा त्याला म्हणते, मी एकाच अटीवर घरात येईल, तुला किंवा आनंदी आमच्या दोघांपैकी एकीची निवड करावी लागेल तरच मी घरात येईल. नक्कीच असं सर्व करायला वृंदानेच भाग पाडलं असणार, पण आता सार्थक आणि आनंदी यावर कसा तोडगा काढून वृंदाला आपटणार हे पाहणे फार रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.